गतवर्षीपेक्षा तांदळाचे दर गेले सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तांदळाचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले. वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर दिसत आहे. डिसेंबरच्या सुरुवातीला दर्जानुसार पंचावन्न ते साठ रुपये असलेले चिन्नोरचे दर सध्या बहात्तर ते शहात्तर रुपयांवर पोहोचले, तर जय श्रीराम तांदूळ प्रति किलो सहा रुपयांनी वाढून अठ्ठावन्न ते बासष्ट रुपयांवर गेला आहे. बुलडाणा जिल्ह्यात चिन्नोर, जय श्रीराम, बीपीटी, आंबेमोहर तांदळाची विक्री होते. त्यातच काली मुंछ वाणाचा तांदूळ खरेदी करणारेही बरेच आहेत. चिन्नोरचे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रति क्विंटल अठराशे रुपयांनी वाढले आहेत. आंबेमोहर प्रति किलो साठ ते चौसष्ट रुपयांवर पोहोचलाय. श्रीमंतांच्या समजल्या जाणाऱ्या बासमती तांदळाचे दर दर्जानुसार प्रति किलो सत्तर ते एकशे वीस रुपयांपर्यंत आहे. किरकोळमध्ये जास्त भावात विक्री होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, खामगाव, बुलढाणा.
नाव तुषार राठी आहे. माझी गा गांधी चौक बारदारीमध्ये इकडे दुकान आहे होलसेल व रिटेल काउंटरमध्ये, संजय ट्रेडिंग कंपनी या नावाने. आता तांदूळ तांदूळ
सध्या तांदूळाचे काय भाव आहे? किती अं, कोणत्या महिन्यापासून भाव वाढले?
सध्या तांदूळाचे बहात्तर ते शहात्तर रुपयेपर्यंत भाव वाढलेले आहेत. मागच्या डिसेंबरमध्ये डि डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये त्याचे भाव पंचावन्न ते साठ रुपयेपर्यंत होते. दहा ते बारा रुपये किमतीमध्ये वाढ आलेला आहे. त्यासाठी गिऱ्हाईकाचे जे जे म्हणजे गिऱ्हाईक खा घर खाणारे होते ते पहिले एक कट्टा दोन कट्टे घेत होते, आता ते दहा किलो पंधरा किलोवर आलेलं आहे.
कसा फरक पडला ग्राहकांमध्ये?
गिऱ्हाईकांनी तांदूळ घेण्याची क्वांटिटी कमी केलेली आहे.
आधी आधी कसे घेत होते, आता कसे घेतात?
गिऱ्हाईक आधी दोन कट्टे तीन कट्टे नेत होते गिऱ्हाईक नेहमीप्रमाणे, आता ते दहा ते पंधरा किलोवर आलेले आहेत.
सध्या काय भाव आहे तांदूळाचे? किती क्वालिटीचे तांदूळ आहे?
सध्या
चिन्नोर, श्रीराम?
तांदूळ आपल्याकडे म्हणजे श्रीराम मार्का येते, चि चिनोर येते, एच एम टी येते, कालीमुच येते, आंबेमोहर येते, वेगवेगळे कंपनी वेगवेगळे ब्रँड येतात. त्याच्यात म्हणजे सगळे तांदूळ आता सत्तर ते पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर या भावामध्ये झालेले आहे. पहिले सगळ्यांचे भाव होते पन्नास पंचावन्न बासष्ट, मॅक्स झाले बासष्ट, पण आता सगळेच भाव वाढलेले आहे.